रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी. माऊली, आज संत एकनाथ महाराजांचा एक अभंग आपल्याला चर्चेसाठी घ्यायचा आहे. अभंग असा आहे पहा, मन एके ठाई राहे ऐसे करी काही, मन एके ठाई राहे ऐसे करी काही, सर्व साधनांचे सार मनी करावा विचार, मनी करावा विचार. एकाग्रते मन करुणी करावे भजन, एकाग्रते मन करुणी करावे भजन, मन जिंकावे पा आधी, तेने तुटेल उपाधी, तेने तुटेल उपाधी. एका जनार्दनी मन दृढ ठेवा बांधून, एका जनार्दनी मन दृढ ठेवा बांधून. माणसाचं मन, या मनावर आधारित एक अभंग संत एकनाथ महाराजांनी लिहिलेला आहे. अतिशय सुंदर आणि सरळ असा अर्थ या अभंगाचा आहे. या अगोदर आपण सांगितलं होतं की माणसाचं जे मन आहे, हे मन जर आपलं मित्र असलं तर त्याच्यासारखा दुसरा मित्र कोणीच नाही. ते मन जर आपल्या ताब्यामध्ये असलं काही प्रमाणामध्ये तर मनासारखा दुसरा मित्र असूच शकत नाही. परंतु मन जर सैरावैरा सुटलं तर मात्र मना इतका दुसरा शत्रू सुद्धा कोणीच नाही, मना इतका वाईट दुसरा शत्रू कोणीच नाही. असं माणसाचं मन आहे. आणि महाराज काय म्हणतात पहा, मन एके ठाई राहे ऐसे करी काही. हे जे मन आहे, हे मन एका ठिकाणी राहील असं काहीतरी करा. मन एका ठिकाणी राहिलं पाहिजे, मन एकाग्र झालं पाहिजे, असं काहीतरी करा. मन ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न करा, त्याला मोकाट सुटू नका देऊ. मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोरं, किती हाकला हा करा फिरी येतं पिकावर. किती हाकललं तरी ते पिकावरच येते. म्हणजे मनाचा जो कल आहे तो जिकडे असतो तिकडे जात राहतो, लवकर आवरले जात नाही. तेव्हा असं हे जे मन आहे वढाय, याला ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न करा, याला काही प्रमाणामध्ये कंट्रोल करण्याचा प्रयत्न करा, असं महाराज या अभंगामध्ये म्हणतात. <clears throat> सर्व साधनांचे सार मनी करावा विचार. सर्व साधना, मग विद्यार्थ्याचा अभ्यास असेल, भक्ताची भक्ती असेल, शास्त्रज्ञाला एखादा शोध लावायचा असेल, किंवा आपल्याला एखादं कलाकसुरीचं काम करायचं असेल, किंवा कोणतंही आपलं नित्यकर्म करायचं असेल, तर आपलं जे मन आहे ते जे आपण करून राहिलो त्यामध्ये असलं पाहिजे.
आपलं जे कार्य सुरू आहे त्या कार्यामध्ये आपलं मन असलं पाहिजे, ते मनलन करता आलं पाहिजे. त्यासाठी मन कसं असलं पाहिजे? एकाग्र असलं पाहिजे. सर्व साधनांचे सार मनी करावा विचार. सर्व साधनं जे आहेत त्या साधनांचं सार काय, तर मन आहे. आणि हा आपण विचार करायला पाहिजे. त्यासाठीच मनाला थोडंसं कंट्रोलमध्ये करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मनाच्या मागे जर आपण धावायला लागलो तर मन आपल्या हातून काय करून घेईल हे काही सांगता येत नाही. एकाग्रते मन करुणी करावे भजन. ईश्वराचं भजन जर करायचं असेल, पूजन करायचं असेल तर मन कसं पाहिजे? एकाग्र केलं गेलं पाहिजे. नाहीतर भजन करायला बसलो आपण आणि आपलं लक्ष मात्र दुसऱ्याच गोष्टीकडे आहे, आपल्या आजूबाजूला काय सुरू आहे यातच आपलं सर्व लक्ष असेल तर भजन करून काही फायदा आहे का माऊली? काहीही फायदा नाही. आपलं मन ईश्वर भक्तीमध्ये तल्लीन झालं पाहिजे, एकाग्र झालं पाहिजे, तरच त्या भजनाला अर्थ आहे, नाहीतर कोणताच अर्थ नाही. असं संत एकनाथ महाराज म्हणतात. पुढे म्हणतात, मन जिंकावे पाआधी तेने तुटेल उपाधी. अगोदर मन जिंका, मन ताब्यात ठेवा आणि त्यामुळेच हे जे संसाररूपी भवसागर आहे किंवा कोणतेही कार्य आहे ते आपण सहजपणे करू शकू. त्यानंतर ईश्वर भक्तीमध्ये सुद्धा आपलं मन रमेल, परंतु अगोदर त्याला आपल्याला जिंकावं लागेल. आणि मन जिंकणं हे सोपं नाही, भल्या भल्यांनाही जमलं नाही. आपल्याला त्यावर कंट्रोल करता येईल, थोडंफार नियंत्रण ठेवता येईल, काही काळापुरतं का असेना, पण आपल्याला त्यावर नियंत्रण जर ठेवता आलं तर आपण विजयी झालो असं आपल्याला म्हणता येईल. असं हे मन. पुढे महाराज म्हणतात, एका जनार्दनी मन दृढ ठेवा बांधून. संत एकनाथ महाराज म्हणतात, असं हे जे मन आहे हे मन दृढ बांधून ठेवा, ईश्वराच्या ठिकाणी बांधून ठेवा, जिथे तुमची श्रद्धा आहे तिथे बांधून ठेवा, जे तुम्ही कार्य करत असाल त्या कार्याशी बांधून ठेवा, त्यामध्ये मन रमवा. भलते विचार जर मनामध्ये येत असतील तर ते टाळण्याचा प्रयत्न करा. हे संत एकनाथ महाराजांना म्हणायचं आहे आणि हेच त्यांनी या अभंगामधून सांगितलेलं आहे. आता या अभंगावरून एक गोष्ट आठवली, ती सांगतो तुम्हाला. एक भक्त मंदिरामध्ये दररोज येत, दर्शन घेत, थोडा वेळ बसत, नामचिंतन करत आणि निघून जात. एक दिवस ते भक्त त्या ठिकाणी आले आणि तो जो पुजारी होता मंदिरामधला, पुजारी ज्ञानी माणूस होता, संत सज्जन होता. त्या पुजाऱ्याला ते म्हणाले की महाराज, इथे लोक या मंदिरामध्ये फक्त टाइमपास करण्यासाठी येऊन राहिले. कोणी मोबाईलवर फोटो काढतात, कोणी मोबाईलवर सर्फिंग करत बसतात, मोबाईलवर काही वाटलं ते पाहत बसतात. काही लोक गप्पा करण्यासाठी फक्त इथे येऊन बसलेले आहेत, तर काही हास्य विनोद करतात. असे सर्व लोक इथे टाइमपास करण्यासाठी आलेले आहेत, हास्य विनोदासाठी आलेले आहेत असं वाटते. आणि त्यांची संख्या जी आहे ती संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. मग या मंदिराचा उपयोग काय? इथे ईश्वर भक्त कमी झाले. महाराजांनी ते ऐकून घेतलं आणि पुढे या भक्तांना असं सुद्धा म्हटलं की मी आता उद्यापासून मंदिरामध्ये येणार नाही, मंदिरात येणंच बंद करेल, कारण इथे लोक दर्शनासाठी भक्तीसाठी येतच नाहीत. त्यांच्या घरच्या गप्पा करतात, व्यवहाराच्या गोष्टी करतात, कोणी मोबाईलवर सर्फिंग करतात, कोणी फोटो काढत बसतात, तर काही हास्य विनोदामध्ये गुंग झालेले असतात. भक्त म्हणून कोणी आलेलंच दिसत नाही. आणि त्यामुळे मला खेद होतो आहे, मला दुःख होत आहे महाराज, आणि म्हणून मी आता मंदिरामध्ये येणं बंद करतो उद्यापासून. महाराजांनी ते ऐकून घेतलं आणि त्यांनी काय केलं, देवासमोर दुधाचं एक भांडं होतं आणि एक ग्लास पडलेला होता. त्या ग्लासामध्ये दूध ओतलं, अगदी शिगोशिग दूध ग्लासामध्ये ओतलं आणि त्या भक्ताला सांगितलं की असं करा, हे जे दूध आहे या ग्लासामध्ये तुम्ही पाहून राहिले शिगोशिग भरलेला आहे, हा ग्लास हातामध्ये उचला आणि <clears throat> एकही थेंब दुधाचा एकही थेंब न सांडता या मंदिराला एक फेरी मारा. दुधाचा एकही थेंब न सांडता ग्लासामधून या मंदिराला एक फेरी मारा. दोन्ही हातामध्ये हा ग्लास पकडून ठेवा. भक्तानं म्हटलं सोपं आहे महाराज, करतो मी हे, तुमचं काम एवढं करायला काय हरकत आहे, एवढंच जर काम आहे फेरीच मारायची आहे ग्लास घेऊन. ग्लास उचलला आणि त्या भक्तानं काय केलं, फेरी मारायला सुरुवात केली. फेरी पूर्ण केली, परत पुजाऱ्याकडे आले आणि ग्लास खाली ठेवला. सांगितलं की पहा महाराज, एकही थेंब मी दुधाचा सांडू दिला नाही. अगदी जेवढं दूध त्या ग्लासामध्ये होतं शिगोशिग भरलेलं, तसंच शिगोशिग भरलेला ग्लास हा आहे की नाही पाहून घ्या. तुमचं काम मी पूर्ण केलेलं आहे. अजून काही असेल तर सांगा, कारण मला आता उद्यापासून या मंदिरात यायचं नाही. ते त्यांच्या डोक्यात होतंच, ते बोललेच, ते परत रिपीट केलं. आता या पुजारी महाराजांनी काय सांगितलं पहा भक्ताला मग, ते म्हणाले, हे पहा, तुम्ही हा ग्लास घेऊन मंदिराला फेरी मारली, पूर्ण पूर्ण मंदिराभोवती फिरलात. मला एक सांगा, तुम्ही फेरी मारत असताना तुम्हाला मोबाईलवर कोणी मोबाईल पाहताना दिसला? म्हणाले नाही. कोणी गप्पा मारत आहे ऐकू आलं? नाही. कोणाचे हसण्याचे आवाज आले? म्हणाले नाही. कोणी टाइमपास करताना दिसला? भक्त म्हणाला नाही, कोणीच दिसलं नाही. मी फेरी मारत होतो तेव्हा मला कशाची जाणीव झाली नाही. पुजारीने सांगितलं, यातच तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. तुम्ही ईश्वराकडे येता, तुम्ही तुमचं पहा, मन एकाग्र करा. आणि मन जर एकाग्र केलं तर कोण काय करते इथे येऊन याची जाणीवही तुम्हाला होणार नाही, जाणीवच होणार नाही. मन तुमचं एकाग्र जर झालं तर कोण काय करते याच्याशी तुम्हाला घेणं देणं राहणार नाही. ईश्वर भक्तीमध्ये तुम्ही तल्लीन व्हाल. तुम्ही येता तेव्हा तुमचं मन ईश्वर भक्तीमध्ये नसते, एकाग्र नसते आणि त्यामुळे आजूबाजूला काय सुरू आहे यामध्ये आपलं लक्ष जाते. असं त्या पुजारी महाराजांनी सांगितलं त्या भक्ताला. आणि हे सुद्धा सांगितलं की आता तुमचं पूर्ण लक्ष कशाकडे होतं फेरी मारताना, तर यामधला एकही थेंब सांडू नये, दुधाचा थेंब सांडू नये. आणि जर समजा आपण इकडे तिकडे आपलं लक्ष विचलित होऊ दिलं तर दूध सांडल्याशिवाय काही राहणार नाही. अगदी स्थिर मनानं स्थिरतेनं चालायचं असेल तर मन सुद्धा स्थिर पाहिजे, नाहीतर आपले सर्व अवयव जे आहेत ते सर्व अवयव स्थिर राहू शकत नाहीत. आणि तेच महाराजांनी सुचवलं की तुमचं मन जर तुम्ही स्थिर केलं तर हरिभजनामध्ये तुम्ही लीन होऊ शकाल, ईश्वर भक्तीमध्ये तुम्ही लीन होऊ शकाल. आणि तेच एकनाथ महाराजांनी या अभंगामधून आपल्याला सांगितलेलं आहे, तोच संदेश दिलेला आहे. मन एके ठाई राहे ऐसे करी काही. एका ठिकाणी मन राहील असं काहीतरी करा. सर्व साधनांचे सार करुणी करावे भजन. सर्व साधनांचे सार मनी करावा विचार. एकाग्रते मन करुणी करावे भजन. मन जिंकावे पाधी तेने तुटेल उपाधी. एका जनार्दनी मन दृढ ठेवा बांधून, दृढ ठेवा बांधून. संत एकनाथ महाराज म्हणतात की हे जे मन आहे हे दृढतेनं बांधून ठेवा.
ईश्वराच्या चरणी किंवा जे काय तुम्ही करत असाल तिथे दृढतेनं राहा, मनासह राहा. नाही तर मन एकीकडे आणि तुम्ही करून राहिले ते दुसरीकडे, असं जर असलं तर कुठेच काही जमणार नाही. विद्यार्थ्यांच्या बाबतीत सुद्धा हेच आहे. तुम्ही अध्ययन करता तेव्हा तुमचं मन जर एकाग्र होत असेल तर नक्कीच फलनिष्पत्ती होईल. तसंच ईश्वर भक्ती करता तेव्हा तुमचं मन एकाग्र झालं पाहिजे आणि मन एकाग्र होण्यासाठी तुम्हाला त्याला ताब्यात ठेवण्याची सवय तुम्हाला ठेवावी लागेल आणि त्यासाठी ईश्वराचं ध्यान करणं, मन ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न करणं, मन एकाग्र ठेवण्याचा प्रयत्न करणं हे सर्वात मोठी तपश्चर्या आहे आणि हेच महाराजांनी सुचवलेलं आहे. अभंग परत एकदा पाहूया. मन एके ठाई राहे ऐसे करी काही, सर्व साधनांचे सार मनी करावा विचार. एकाग्रते मन करुणी करावे भजन, मन जिंकावे पा आधी तेने तुटेल उपाधी. एका जनार्दनी मन दृढ ठेवा बांधून, दृढ ठेवा बांधून. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. चुकलं असेल माफ करा, ग्रहण करण्यायोग्य असेल ते नक्कीच ग्रहण करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय राम.